विश्वभरातील बौद्ध भिक्खूंचं, भिक्खुनींचं, बौद्ध उपासक उपासिकांचं बुद्धगया महाबोधी महाविहार बिहार येथील हे अतिशय श्रद्धेचं निष्ठेचं ठिकाण असलेलं बिहार सरकारचा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ऍक्ट आहे त्यानुसार म्हणजे त्यामध्ये चार हिंदू आणि चार बौद्ध आणि तिथं जाणारा जो जिल्हाधिकारी असेल तो हिंदूच असेल असा तो ऍक्ट आहे. त्यामुळे हा बौद्ध समाजावर अन्याय करणारा तो एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट कायदा आहे तो त्वरित रद्द करून महाबोधी महाविहार हे संपूर्णतः बौद्ध भिक्खूंच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं याच्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा महामोर्चा या ठिकाणावर आयोजित केला होता. अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील समस्त आमचे ज्येष्ठ नेते, युवा नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं हा महामोर्चा आयोजित केलेला होता. त्यामुळे किमान मला वाटतंय आता आपला अंदाज असेल एक ते दोन लाखाच्या जवळ म्हणजे या महामोर्चामध्ये आपले सर्व उपासक उपासिका बौद्ध अनुयायी या ठिकाणावर सहभागी झालेले होते. तत्काळ हा ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहार सरकारने रद्द करावा आणि ते बौद्ध विहार महाबोधी महाविहार बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं ठिकाण, बौद्धांचं श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांच्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
पुढील म, अ, हे काय असेल? दिशा काय असेल?
जर बिहार सरकारने किंवा केंद्र सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट बदलून जर नवीन ऍक्ट बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याविषयीचा महाबोधी महाविहार जर नाही केला तर निश्चित आम्ही सांघिक म्हणजे विचार घेऊन पुढच्या आमच्या दिशा ठरवल्या जातील. ऑल इंडिया भिक्खू संघाची बैठक औरंगाबाद सारख्या महानगरामध्ये महा झालेली आहे आणि दिल्लीच्या जंतर मंतरवर सुद्धा म्हणजे आंदोलन छेडण्यात येणार आहे. भिक्खू संघ मोठ्या संख्येनं दिल्लीच्या जंतर मंतरवर सुद्धा म्हणजे उपस्थित राहणं अजून तारीख निश्चित झालेली नाही, परंतु अखिल भारतीय भिक्खू संघ असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, आंबेडकरी समाजातील सर्व नेते असतील आणि समस्त बौद्ध समाज असेल, आम्ही सर्व सांघिक विचार घेऊन पुढची दिशा आमची निश्चित आम्ही ठरवून महाबोधी महाविहार आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाबोधी महाविहारावर हजारो वर्षांपासून अन्य धर्मीयांचा ताबा आहे, एका विशिष्ट धर्मीयांचा ताबा आहे आणि जगातलं ते एकमेव असं ठिकाण आहे की प्रार्थनास्थळ एका धर्मावलंबियांचं आहे आणि त्या ठिकाणी ताबा मात्र, कब्जा मात्र दुसऱ्या धर्मावलंबियांचा आहे आणि त्या ठिकाणी नको त्या गोष्टी केल्या जातात. जसे बुद्धांनी आत्म्याला नाकारले, बुद्धांनी कर्मकांड नाकारले आणि त्या ठिकाणी हे सर्व केले जाते जे बुद्धांनी नाकारलेलं आहे. आणि हा बौद्धांवरच्या वरती एवढा प्रचंड अन्याय आहे. विशेषतः तिथे एकोणीसशे एकोणपन्नासच्या जुलैमध्ये बिहार गव्हर्नरने एक कायदा त्या ठिकाणी जो आहे तो अंमलात आणला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिली, ती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारत सरकारच्या सुपूर्द केली, स्वाधीन केली. भारत सरकारने ती स्वीकृत केली, परंतु भारत सरकारने स्वीकृत केलेली स्वतंत्र भारताची राज्यघटना अंमलात येण्याच्या आधीच त्या सेक्युलर म्हणविल्या जाणाऱ्या बिहार सरकारने एक डाव रचला आणि त्यांनी आपला कायदा त्यांच्या विधिमंडळामध्ये पारित केला गेला. जे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय राज्यघटना अंमलात आली आणि त्याच्या आधीचा तो कायदा एकोणीसशे त्रेसष्टमध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये एक अमेंडमेंट करण्यात आली होती की भारतीय राज्यघटना अंमलात येण्याच्या पूर्वी जे काही कायदे तयार केलेले होते, विधिमंडळांनी जे काही कायदे निर्माण केलेले होते ते सगळे कायदे संपुष्टात आणले जावेत, परंतु अजूनपर्यंत बिहार सरकार तो कायदा संपुष्टात आणत नाही. कलकत्ता न्याय सर्वोच्च न्यायालयाने अनागारिक धर्मपालांनी स्वातंत्र्याच्या पूर्वी अनागारिक धर्मपालांनी बिहारच्या या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीचा लढा लढलेला होता आणि कलकत्त्याच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी ती उच्च न्यायालयामध्ये ती केस लढली होती. कलकत्त्याच्या उच्च न्यायालयाने सुद्धा एकोणीसशे अठ्ठावीस साली असा निकाल दिलेला आहे की बौद्ध सम्राट सम्राट अशोकाने तयार केलेले निर्माण केलेले बौद्ध धर्म अवलंबीयांचे प्रार्थनास्थळ महाबोधी महाविहार बौद्धांच्याच ताब्यात असावं, त्याचं व्यवस्थापन बौद्धांनी करावं. परंतु अद्यापर्यंत मात्र तेथे बौद्धांचं व्यवस्थापन नाही आणि जगभरातील बौद्ध लोक एकत्र आले. त्यातील नांदेड जिल्ह्यातील आज संपूर्ण बौद्ध भिक्खू संघ, बौद्ध अनुयायी, सामाजिक आणि धार्मिक संघटनांचे सर्व प्रतिनिधी आणि सर्वच्या सर्व एकत्र आले आणि कलेक्टर ऑफिसवर हा महामोर्चा आणला. महामोर्चाच्या द्वारे आम्ही भिक्खू संघाच्या वतीने ही मागणी कलेक्टरांच्या ताब्या हातात दिली की युनेस्को पर्यंत युनेस्को पर्यंत तुम्ही ही आमची मागणी पोचवा आणि आम्हाला महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळवून द्या. युनेस्कोने सुद्धा दोन हजार दोन साली असं घोषित केलेलं आहे की सम्राट अशोकांनी बौद्ध सम्राटांनी तयार केलेले हे बौद्ध विहार बौद्ध धर्म अवलंबी यांच्या ताब्यात देण्यात यावं. सध्या महाबोधी महाविहाराची देखरेख वर्ल्ड हेरिटेज करते, युनेस्को करते, परंतु युनेस्कोला सुद्धा ते जुमानत नाही. तसं हट्टी असलेलं बिहार सरकार खोटारडेपणाने या देशामध्ये वागत आहे, भारतीय संविधानाची पायमल्ली करत आहे आणि संविधानात दिलेले मूलभूत अधिकार या देशातल्या नागरिकांचे जे आहेत ते नागरिकांचे अधिकार सुद्धा हिसकावून घेत आहेत. ज्यांचे त्यांच्या धर्माचे धर्मस्थळ ज्यांच्या त्यांच्या ताब्यात असावं हा जो मूलभूत अधिकार भारतीय राज्यघटनेने दिला तो सुद्धा बिहार सरकार हा हिसकावून घेत आहे. बिहार सरकारच्या निषेधार्थ महाबोधी महाविहाराचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा नष्ट करण्याच्या त्या मागणीच्या अनुषंगाने आज आम्ही हा मोर्चा नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यावर आणण्यात आलेला आहे.